चांगले औषध मारले, चांगले. चला शेतीमध्ये चला भाजी टाकायला. आज प्रचार बंद, आज शेतीची कामं करून घेऊ. हे बघा, आज प्रचार सोडून आलोय शेतामध्ये आणि हे बघा, इकडे ट्रॅक्टरला मागे बळी जॉईन केलेला आहे आणि टाकायची भाजी आम्हाला. हे बघा, इकडे भाजीचं बी आहेत. तर कोणची भाजी आहे, चला बघा व्हिडिओ, सांगाल मी तुम्हाला. ठीक आहे, चला. आणि हे बघा, आता इकडे शेतामध्ये आहेत ना मेथी टाकायची आहे. तर मेथी टाकायची असल्यामुळे इकडे आपण बोलतो ना लॉड द्यायचं काम चालू आहे, आमच्या इकडे बोलतात. म्हणजे शेत आहेत ना थोडंसं निबर करायचं आणि एक जाडं लाकूड जे आहेत ना ते खाली आहे तिथे जॉईंट, तर ते जाड्या लाकडानं शेत पूर्ण निबर करायचं आणि मग त्याच्यामध्ये मेथी टाकायची. म्हणजे कसं शेत मेथीला जे शेत आहेत ना ते निबर लागतं, म्हणजे असं पोकळ भुसभुशीत नको, कारण की पोकळ शेतामध्ये काय होतं, मेथी जळी पडते किंवा मेथी उगवत नाही असं बोलतात. तर मग थोडंसं असं निबर वावरामध्ये मेथी होते चांगली. तर मग इथे आम्ही लोड द्यायचं काम करत आहोत. आमच्या इकडे लोड देणं असं बोलतात त्याला. लाकडानं, लाकडं असतं जाडं, त्यांनी सपाट करून घ्यायचं शेत आणि नंतर मग मेथी टाकायची. तर तेच मी काम करत आहेत आणि माझे मिस्टर पण आहेत दुसरं काम करत आहेत फवारणीचं, कारण की इकडे दुसऱ्या साईडला आहेत मोहरीची भाजी. तर मोहरीची भाजी फवारायचं काम चालू आहेत, कारण की काय आहेत ना सर्व माझ्या मिस्टरांवर डिपेंड राहायला नको म्हणून मी सर्व इथे शिकून घेतलं. अगदी ट्रॅक्टर, गाडी, टू व्हीलर सर्व येतं मला आणि गाईचं दूध वगैरे काढणं सर्व मी शिकली, कारण की आपल्याला स्वतःला सर्व आलं पाहिजे, माझं तरी असं मत आहे. प्रत्येक काम करून दाखवलं पाहिजे एका बाई माणसानं, कोणावर डिपेंड राहायला नको. आणि माझ्या मिस्टरांचं पण कसं असतं, ते जॉब करतात, ड्युटीवर जातात, मग इतकं सर्व पॉसिबल नाही होत. जॉब करून घरी पण थोडेफार मदत करू लागतात मला, पण सर्वच त्यांच्या भरोशावर म्हटलं तर नाही होत. तर मग इथे मी पण थोडाफार हातभार लावू लागते.
आणि हे बघा मित्रांनो, आता फायनली झाली भाजी वगैरे टाकून तिकडं मेथीची. तर तिकडे पाणी पण लावून दिले मेथीच्या भाजीला. तर तुम्हाला दाखवते मी जवळून. हे बघा, ट्रॅक्टर इकडे आणून ठेवलं, आता जायचं आहे घरी येत. आणि इकडे बघा, थोडीशी म्हटलं भाजीसाठी भाजी घेऊयात. तर मागे चील शेतामध्ये होता ना, तर हे बघा, हे चिलाची म्हणजे बीसाठी, चिलाचं बी बनवण्यासाठी इथे हा वाफा ठेवला आहे हा कडेचा. तर म्हटलं यातलं थोडंसं बी, थोडीशी भाजी घेऊयात. हे बघा, इकडे थोडी उपटून ठेवली होती मी आणि आता अजून थोडी भाजी तोडून घेतेत. चला मग थोडी थोडी, कारण पातळ लागते ना त्याला. आणि घरी जाऊन आता भाजी बनवायची आहेत. स्वयंपाक झालेला आहे, पण मस्त गरम गरम भाजी बनवू परत. हे बघा, ही भाजी थोडी अशी अजून तोडून घेते मी बनवण्यासाठी, कारण की बी म्हटलं थोडंसं पातळच लागतं ब्याला. तर मग याच्यात थोडी थोडी भाजी अशी उपटून घेते मी. थोडी ना घरी जाऊन मस्त भाजी बनवू आपण. हे बघा किती मस्त आहे ना, हे एकच नंबर आहे का. आणि थोडी पातळच लागत होती तेव्हाच आपण
अशी जुडी लागत होती विकायला.
नाही ना, तेव्हा जुड्या काढून घ्यायची बात होती माहिती का, याच्यातली पातळ पातळ.
घे काढून, नाही 5-50 न्यावा हात विक्री नाही
खा एवढं माहिती ताकद आहे केवढी, हात विक्री कोण करील, मरू दे.
तो काकाचे असं तांदूळ असं दोन झालं, आपण लय काय झालं घाबरलो, त्यांचं पण किती वाढलं.
हो, घाबरलो नाही, मस्त व्यवस्थित हेच बी धायचं, त्याला मस्त हे करायचं, खत टाकायचं, दर भरणीला खत टाकायचं, फवारायचं, फवारायचं काही नाही पण खत टाकायचं, म्हणजे एकसारखी भाजी होती. हे बाय मोठं होतं ना मग. बस तेवढी जोडी होईल, एवढी भाजी भरपूर होईल एवढी. मी तरी पातळ पातळ डोके डोके काढून घेतले. थोडी इकडे करा बरं, इकडची घेते काढून.
मासे आहे का काय ते?
हा माशा आहे, काय माहिती कुठून आले. अहो ती भाजी आहे ना, दुबार भाजी होती, एकसारखी नाही होत. काहीला फुलं येत्या आणि काही अजून खालून उगवतच राहते, अशी राहते या भाजीचं. झालं, भाजी झाली. हे बघा किती मस्त भाजी आहे ना, हिरवी हिरवी गार. हे बघा इथं मस्तपैकी भाजीला भाजी घेतली आहेत घरी, चिलाची भाजी आहे. हे बघा किती मस्त आहेत ना. आणि मेथीची भाजी पण टाकली आहेत आणि पाणी चालू करून दिले शेतामध्ये आता. हे बघा इकडे बघा, पाणी चालू करून दिले, पाणी लावून दिले. आता जाऊ घरी, थोड्या वेळाने एक चक्कर मारून बघू पाणी भरायचं झालं की नाही. आणि आमच्या शेजारी ना चाकवताची भाजी तुम्हाला दाखवते मी. हं, तुम्ही म्हणशाल काय आहेत, कुठले कुठले भाजीचे नाव सांगते ही. तर खरंच आमच्या इकडे बघ हे हा चील आहेत. अजून शेतामध्ये माझी मोहरी पण आहे बघा, अजून तुम्हाला दाखवते, चला मग जवळून दाखवते मी. आणि ही मोहरी पण अजून एक 10 ते 15 दिवसानं, 10 दिवसानं काढायला येईल. संक्रांतीच्या वेळेस मोहरी काढायला नक्कीच येईल. हे बघा हा चील आहेत आणि हे बघा ही आहेत मोहरीची भाजी. आणि चाकवत तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते, ठीक आहे. चाकवत नाव ऐकलं की नाही माहीत नाही तुम्ही, चाकवता बोलतात, चाकवत बोलतात.
तर हे बघा, हे चील मोहरी. चला बघू चाकवताची भाजी, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आणि हे बघा, हा आहे चाकवत. ही चाकवताची भाजी बघा कशी येत ना. हे बघा कशी भाजी बघा. तर ह्या भाज्या आहे ना मित्रांनो, हे बघा, ह्या चाकवताच्या भाज्या आहे ना ह्या, तर ह्या विशेष करून हिवाळ्यामध्ये जास्त खाल्ल्या जातात. तेव्हा ट्रॅक्टर चालू झाला आहे, घरी जायची घाई झाली आहे, तर चला घरी जाऊयात आता. आणि आमच्या इकडे बघा प्रत्येक शेतकऱ्याची कामं चालू आहे काही ना काही. तर चला मग जाऊया घरी. आणि हे बघा इकडे मी घरी आल्यावरती कपडे धुत आहे, संध्याकाळचे कपडे, कारण की जे आहे खरं ते मी तुमच्यासोबत शेअर करते, मला काही खोटं आवडत नाहीत. माझा जे ब्लॉग आहे तो खऱ्या याच्यावर आहेत. आता संध्याकाळचे कपडे काही कोणी धुत नसतं, पण मी ते अक्षरशः संध्याकाळचे कपडे धुत आहेत, कारण की तुम्हाला माहीत असेल, माझे व्हिडिओ बघत आहेत तुम्ही, इतका गोंधळ आहेत. दिवसभर प्रचार करा, सकाळी 9-9:30ला प्रचाराला जावं लागतं, त्याच्यानंतर शेताची पण कामे असतात, ते पण बघावे लागतात, तर मग नाही पॉसिबल होत. तर मग कपडे सकाळी शक्यच नाही होत, कारण की काय आहेत ना, म्हणजे आता 4-5 दिवसापासून जो म्हणजे जितपत प्रचार चालू आहे ना तितक्या दिवसापासून, कारण की काय आहेत ना, गायींची कामं, शेताची कामं, घरातली कामं, त्याच्याबरोबरच मुलांची स्कूल, तर नाही पॉसिबल होत. तर हे कपडे मी संध्याकाळच्या वेळी धुत आहेत. तर चला मग आता एवढे कपडे धुवून घेते मी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. <laughs> जे रिअल आहेत, माझी रिअल लाईफ तुम्हाला दाखवत असते, मला काही तुमच्यापासून लपून नाही ठेवायचं. तर चला मग, कारण की काय आहेत ना, डबल कपडे होतात, प्रचाराला जायचे डबल कपडे आणि हे घरचे पण डबल कपडे. तर मग संध्याकाळच्या वेळेस पाणी असतं प्रेशर, मग धुवून टाकत असते मी. तर ठीक आहे, चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण हां, त्यापूर्वी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.